आजचा आपला चिंतनाचा विषय आहे लक्ष केंद्रित करणे. येस, पण हे लक्ष केंद्रित आपल्याला करायचं आहे ते आपल्या ज्याच्यावरती, ज्या गोष्टींवरती आपलं नियंत्रण आहे अशा गोष्टींवर. कारण का बऱ्याचदा आपलं आयुष्य जगताना आपण अशा गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो ज्याच्यावर आपलं नियंत्रण नसतं, म्हणजेच आपला कंट्रोल नसतो अशा गोष्टींवर. आणि त्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला आपला वेळ तर खर्ची होतोच आणि म्हणजे तो मौल्यवान वेळ खर्ची होऊन आपली ऊर्जा जी असते तीही नष्ट होते, त्याचाही आपला दुरुपयोग होऊन जातो. त्यामुळे जर आपल्या आतील ऊर्जेचा, आपल्या वेळेचा सदुपयोग जर करायचा असेल तर आपल्याला ज्या गोष्टींवर आपलं नियंत्रण आहे त्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करायचं आहे. आता उदाहरणार्थ काही नैसर्गिक आपत्ती आली तर त्या जी नैसर्गिक आपत्ती असते त्यावर आपलं काहीच नियंत्रण नसतं, त्याच्यावर आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे ती नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर रडत बसण्यापेक्षा, असं का झालं किंवा का हे काय ते तसं करण्यापेक्षा, त्याच्यावर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा आपल्याला ती नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर काय करायचं आहे, कसं रिॲक्ट करायचं आहे, कसं रिस्पॉन्ड करायचं आहे ते आपल्या हातात आहे. तर आपल्याला त्या गोष्टींवरती मग लक्ष केंद्रित करायचं आहे. त्यातून बाहेर कसं पडायचं आहे, कसं पडता येईल याची उत्तरं शोधणं हे आपल्या हातात आहे आणि त्यावर मग आपल्याला लक्ष केंद्रित करायचा, आपला फोकस असला पाहिजे. हे झालं एक उदाहरण. अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला असतात की ज्याच्यावरती आपल्याला कळतं की आपलं नियंत्रण नाही आहे. कळतं आहे म्हणजे कधीकधी आपण लक्षातच येत नाही, अरे ह्या गोष्टीवरती आपलं नियंत्रणच नाही आहे, आपण काही करू शकतच नव्हतो. तर मग त्यावेळी आपल्याला स्वतःला दोषी धरणं किंवा कोणाला दुसऱ्याला दोषी धरणं हे कितपत योग्य आहे? आणि म्हणून त्यावर लक्ष केंद्रित न करता ज्या ज्या गोष्टींवरती आपलं स्वतःचं नियंत्रण आहे त्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. स्वयंशिस्त लावून घेणं, चांगल्या सवयी लावून घेणं यावर आपण लक्ष केंद्रित करू शकतो, कारण का ते आपल्या नियंत्रणात आहेत.
त्यामुळे ह्याच्यावर चिंतन करा की आपण आयुष्य आपलं जगताना कुठल्या गोष्टींवरती आपलं नियंत्रण आहे आणि कुठल्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नाही. ज्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नाही आहे ते सोडून द्या, त्याच्यावर लक्ष केंद्रित करू नका. आणि ज्या गोष्टींवर आपलं नियंत्रण आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे आपल्याला, त्याच्यावर फोकस करायचा आहे आणि मग पुढे जायचं आहे, काम करायचं आहे. त्यामुळे नक्की याच्यावर चिंतन करा. पुन्हा भेटू उद्या एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.